सर, राष्ट्रवादीच्या वतीने काल अ, मुंबईत जो कार्यक्रम ठेवण्यात आला होता माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार, त्यात eknath shinde आले नाहीत. त्यांनी त्यांचा अ, प्रतिनिधी पाठवला. दादांनी नाराजी व्यक्त केली, म्हणले की तुम्हाला यायचं नसेल तर तुम्ही येऊ नका, पण कृपया प्रतिनिधी पाठवू नका. महायुती बेबनाव आहे आणि फडणवीसांनी त्याच कार्यक्रमात बहात्तर तासाचा मुख्यमंत्री झाले असल्याची देखील कबुली दिली.
असं आहे की त्या कार्यक्रमाची बद्दल काय, अ, eknath shinde का गेले नाही किंवा एकनाथ शिंदेजींना काही महत्वाचा विषय त्यांच्याकडे, अ, शेवटी इतकी मोठी संघटना आहे, महाराष्ट्रात संघटना चालवताना आधीच आपण पंधरा पंधरा दिवशी महिना महिना दिवशी कार्यक्रम देतो. एखाद्या वेळेस एकनाथ शिंदेजी एखाद्या त्यांच्या महत्वाच्या संघटनात्मक कार्यात किंवा चार चार पाच पाच महत्वाचे डिपार्टमेंट आहे, त्यामुळे एखाद्या कार्यक्रमात नाही गेले याचा अर्थ यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. मला वाटतं आमची महायुती प्रचंड मजबूत आहे, कुठेही बेबनाव नाही. आणि आमची महायुती, आम्ही तिघेही म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा हे एकत्र भावासारखे काम करतात आहे. मी तर त्याचं साक्षी आहे. त्यामुळे मला वाटतं की हे, अ, तयार केलेलं चित्र आहे. हे चित्र तयार करून महाराष्ट्रामध्ये काहीतरी, अ, एक विचित्र वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
साहेब, महसूलच्या बाबतीत
संजय शिरसाट यांच्या खात्याचा निधी जो आहे तो वळवण्यात आलाय.
त्यांनी
संजय शिरसाट
सामाजिक
नाराजी व्यक्त केली आहे की ही योजना बंद करा, संजय शिरसाट
शिरसाट म्हणाले खातच बंद करून टाका
निधी जो आहे तो लाडक्या बहिणीकडे वळवण्यात येतो असा आरोप होतो.
म्हणतात.
नेमकं तथ्य आणि सत्य काय त्यामध्ये?
आणि मंत्री मंत्रीच म्हणाले खातं बंद करून टाका, पैसे द्यायचे नाही.
नाही, मंत्री महोदय काय बोलले मला माहिती घ्यावं लागेल, पण लाडक्या बहिणीचा जो, अ, एक योजना आहे त्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या लाडक्या बहिणी, आदिवासी भागातल्या लाडक्या बहिणी त्यांची योजना आहे. सामाजिक न्यायामधल्याही, अ, विविध खात्यामध्ये जसं सामाजिक न्यायाच्या जेवढे जाती समाजी आहे, जाती जाती धर्म जाती आहेत त्यांच्यामध्ये लाडक्या बहिणी आहे. त्यामुळे काही काही क्वांटम थोडा सामाजिक न्यायाचा, काही क्वांटम आदिवासी भागाचा, काही क्वांटम महिला बालकल्याणचा, काही क्वांटम याचा. शेवटी एखादी योजना जेव्हा राज्य म्हणून आपण चालू करतो तेव्हा ती योजना राज्याने चालवायची असते. राज्य हे काही कोणी सामाजिक न्याय, महसूल असं वेगवेगळं जरी आम्ही काम करत असलो तरी जेव्हा सामूहिक निर्णय होतात ते सामूहिक निर्णय सर्वच खात्यांना बंधनकारक असतात. त्यामुळे सर्वच समाजाच्या, सर्व धर्माच्या, अ, त्या ठिकाणी, अ, लाडक्या बहिणी आहेत. त्यामुळे थोडा थोडा क्वांटम जर घेतला असेल तर मला वाटतं संजय, अ, शिरसाटशी मी बोलेल, मला पूर्ण माहिती नाही, पण संजय शिरसाट काय बोलले याबद्दल तर मी त्यांच्याशी चर्चा करेल.
सर, राष्ट्रवादीच्या वतीने काल अ, मुंबईत जो कार्यक्रम ठेवण्यात आला होता माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार, त्यात eknath shinde आले नाहीत. त्यांनी त्यांचा अ, प्रतिनिधी पाठवला. दादांनी नाराजी व्यक्त केली, म्हणले की तुम्हाला यायचं नसेल तर तुम्ही येऊ नका, पण कृपया प्रतिनिधी पाठवू नका. महायुती बेबनाव आहे आणि फडणवीसांनी त्याच कार्यक्रमात बहात्तर तासाचा मुख्यमंत्री झाले असल्याची देखील कबुली दिली.
असं आहे की त्या कार्यक्रमाची बद्दल काय, अ, eknath shinde का गेले नाही किंवा एकनाथ शिंदेजींना काही महत्वाचा विषय त्यांच्याकडे, अ, शेवटी इतकी मोठी संघटना आहे, महाराष्ट्रात संघटना चालवताना आधीच आपण पंधरा पंधरा दिवशी, महिना महिना दिवशी कार्यक्रम देतो. एखाद्या वेळेस एकनाथ शिंदे एखाद्या त्यांच्या महत्वाच्या संघटनात्मक कार्यात किंवा चार चार पाच पाच महत्वाचे डिपार्टमेंट आहे, त्यामुळे एखाद्या कार्यक्रमात नाही गेलं याचा अर्थ यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. मला वाटतं आमची महायुती प्रचंड मजबूत आहे, कुठेही बेबनाव नाही. आणि आमची महायुती, आम्ही तिघही म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा हे एकत्र भावासारखे काम करतात आहे. मी तर त्याचं साक्षी आहे. त्यामुळे मला वाटतं की हे तयार केलेलं चित्र आहे. हे चित्र तयार करून महाराष्ट्रामध्ये काहीतरी एक विचित्र वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
संजय शिरसाट यांच्या खात्याचा निधी जो आहे तो वळवण्यात आलाय.
साहेब, महसूलच्या बाबतीत सामाजिक त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे की ही योजना बंद करा, संजय जो आहे तो लाडक्या बहिणीकडे वळवण्यात येतो असा आरोप होतो.
संजय शिरसाट शिरसाट म्हणाले खातच बंद करून टाका.
नेमकी तथ्य आणि सत्य काय त्यामध्ये?
आणि मंत्री मंत्रीच म्हणाले खातं बंद करून टाका, पैसे द्यायचे नाही.
नाही, मंत्री महोदय काय बोलले मला माहिती घ्यावं लागेल, पण लाडक्या बहिणीचा जो एक योजना आहे त्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या लाडक्या बहिणी, आदिवासी भागातल्या लाडक्या बहिणी त्यांची योजना आहे. सामाजिक न्यायामधल्याही विविध खात्यामध्ये जसं सामाजिक न्यायाचे जेवढे जाती समाजी आहे, जाती जाती धर्म जाती आहेत त्यांच्यामध्ये लाडक्या बहिणी आहे. त्यामुळे काही काही क्वांटम थोडा सामाजिक न्यायाचा, काही क्वांटम आदिवासी भागाचा, काही क्वांटम महिला बालकल्याणचा, काही क्वांटम याचा. शेवटी एखादी योजना जेव्हा राज्य म्हणून आपण चालू करतो तेव्हा ती योजना राज्याने चालवायची असते. राज्य हे काही कोणी सामाजिक न्याय, महसूल असं वेगवेगळं जरी आम्ही काम करत असलो तरी जेव्हा सामूहिक निर्णय होतात ते सामूहिक निर्णय सर्वच खात्यांना बंधनकारक असतात. त्यामुळे सर्वच समाजाच्या, सर्व धर्माच्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणी आहे. त्यामुळे थोडा थोडा क्वांटम जर घेतला असेल तर मला वाटतं संजय शिरसाटशी मी बोलेल, मला पूर्ण माहिती नाही, पण संजय शिरसाट काय बोलले याबद्दल तर मी त्यांच्याही चर्चा करेल.
एक जिल्हा.
ajit pawar असं म्हणाले की अ, जर कदाचित भविष्यामध्ये.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.